नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वाडा तालुक्यात हनुमान जयंतीनिमित्त अनेक ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन. वाडा तालुक्यात हनुमान जन्मोत्सव निमित्त वाडा, कुडूस, खानिवली, गौरापूर, आंबिस्ते, श्री क्षेत्र नागनाथ, कंचाड, आबिटघर अशा विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणात हनुमान जयंतीचे औचित्य साधून विविध कार्यक्रमांचे शाही सप्ताहांचे आयोजन करण्यात आले होते. यात अखंड हरिनाम सप्ताह, श्री ज्ञानेश्वरी सामुदायिक पारायण, काकड आरती, भजन, प्रवचन, कीर्तन तसेच दुसऱ्या दिवशी कुस्त्यांचे फड असे विविध कार्यक्रम घेऊन त्यातून जनजागृती करून हनुमान जन्मोत्सव मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. यामध्ये विविध पंचक्रोशीतील वारकरी संप्रदाय, ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. विविध ठिकाणी रात्री हनुमान पालखी सोहळ्यासाठी पंचक्रोशीतील मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थिती नोंदवून आनंद घेतला. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी वाडा प्रतिनिधी सचिन पाटील यांची रिपोर्ट.